सभा होत आहे, कशी तयारी आहे, काय सांगायला?
माझ्या तयारीपेक्षा कागल गडहिंग्लज उत्तूरच्या जनतेमध्ये आणि कोल्हापूरच्या जनतेचीच तयारी फार चांगली झालेली आहे. म्हणजे ह्याच्या आधी आम्ही कुठलाही मेळावा घ्यायचो तेव्हा लोकांना हे इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की लोकांचे एवढे फोन्स येत आहेत आणि मला वाटतं गैबी चौकामध्ये ही कागलच्या इतिहासामधली सगळ्यात मोठी सभा होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
या सभेमुळे विरोधकांची धडधड वाढलेली आहे. अनेक सोशल मीडियावरून आता पोस्ट व्हायरल व्हायला लागलेले आहेत या सर्वांच्या विरोधात.
सोशल मीडिया एक माध्यम आहे जिथं लोक आपले मत एक्सप्रेस करतात. त्याच्यामुळं विरोधकांना काय वाटते ह्याच्यापेक्षा कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेमध्ये लोकांनी काय निर्णय घेतला आहे, लोकांनी परिवर्तनाचा निर्णय घेतला आहे, या सभेमुळं ती परिवर्तनाची मुहूर्तमेढ होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
साहेब, हसन मुश्रीफांनी परवा म्हटले की समरजीत घाटगेंना मी फारसं महत्त्व देत नाही.
ठीक, ओके, काय करू आता त्याला? हां, त्यांनी माझी दखल घेतील का नाही घेतील ह्यापेक्षा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची दखल घेतील ही मला पूर्णपणे खात्री आहे.
कागल शहर आणि परिसरात वस्ताद येत आहेत या आशयाचे बॅनर लागलेत. कागल विधानसभा मतदारसंघाचे या विधानसभा निवडणुकीत वस्ताद कोण असेल?
महाराष्ट्र राज्याचे वस्ताद आदरणीय शरदचंद्र पवार साहेबच आहेत. वस्ताद हा शब्द असा की शेवटी ते गुरु आहेत, ज्यांनी ज्या पैलवानला ट्रेन केलं, आज काय परिस्थिती आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता आम्ही पुढे काम करणार आहे. आता माझे वस्ताद तर तेच आहेत.
सतेज पाटलांनी आपली भेट घेतली, काय चर्चा आहे?
नाही, मी त्यांची भेट घेतली, त्यांनी माझी नाही, मी त्यांची भेट घेतली. महाविकास आघाडीमध्ये आल्यानंतर जसं आपण बघितलं की आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची मी भेट घेतली, त्याच अनुषंगाने मी सतीश पाटील साहेबांची भेट घेतली. जे सगळे घटक पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना मी भेटी द्यायला लागलो आहे आणि त्यांना जाऊन विनंती केली की त्यांचंही सहकार्य मला कागल विधानसभेमध्ये लागणार आहे. त्यांचं अनुभव मोठा आहे, त्यांचं ऑफिस आणि हे सगळं मला त्यांचं मार्गदर्शन इन जनरल कागल विधानसभा आणि येत्या काळामध्ये त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पण गेलो होतो आणि महाविकास आघाडीचे ते नेते आहेत त्या अनुषंगाने आता मी महाविकास आल्यामुळं त्यांना भेटणं एक प्राधान्य होतं माझं.